मोठमोठ्या रेस्टॉरंटमध्ये गेल्याच्यानंतर तुम्हाला हा लच्छा पराठा पाहायला मिळत असेल, पण घरच्या घरी कसा बनवायचा ते मी तुम्हाला दाखवते. ते एक मोठी चपाती लाटून घेतली, त्याच्यावर एक चमचा शेजवान चटणी अशा प्रकारे पसरून घेतली. त्यानंतर काळा मसाला घातला, त्यानंतर इथं चाट मसाला घातला. काळा मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. लहान मुलांना द्यायचा असेल तर तिखट कमीच ठेवा. त्यानंतर खूप सारी बारीक कट केलेली स्वच्छ धुतलेली कोथिंबीर घालायची अशा प्रकारे. आणि अशा प्रकारे तुम्हाला ना फोल्ड करून घ्यायचं आहे. दाखवल्याप्रमाणेच तुम्हाला फोल्ड करावं लागणार आहे. छान असं फोल्ड झालं की लगेच काय करायचं, अशा प्रकारे ना राऊंड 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 असं म्हणजे चुंबळ बनवून घ्यायचे आणि अशा प्रकारे प्रेस करायचं हलक्या हाताने वरतून, दोन्ही बाजूने पीठ लावायचं आणि मस्त असा पराठा जो आहे ना तर तो लाटून घ्यायचा. एकसारखा पातळ असा लाटून घेतला की गरमागरम तव्यावर ना शेकायला टाकायचा आहे. परंतु आपण जेव्हा हा लच्छा पराठा शेकतो ना तर तेव्हा गॅसची फ्लेम हाय ठेवायची. म्हणजे काय होतं ना, आपला लच्छा पराठ्याचे जे लेअर आहेत ना त्या सुटायला सोपं जातं. तर बघू शकता अशा प्रकारे आपला लच्छा पराठा दिसायला लागलेला आहे. मस्त असा कुरकुरीत होईपर्यंत तव्यावर शेकून घ्यायचा. त्यानंतर तुम्ही बटर किंवा तूप तेल तुमच्या आवडीनुसार लावा. मी इथं तेल लावलेलं आहे. तर मस्त असा कुरकुरीत शेकून घ्यायचा आणि कुठल्याही भाजीसोबत खाल्ला तरी पण छान लागतो. लहान मुलांना द्यायचा असेल तर तुम्ही केचपसोबत पण देऊ शकता. खूप टेस्टी आणि यम्मी असा लच्छा पराठा बनवून तयार होतो. तुम्ही घरच्या घरी हा पराठा एकदा नक्की बनवून पहा. अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपी व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला कसल्या प्रकारच्या रेसिपी पाहायला आवडतात आपल्या चॅनलवर तेही कमेंटमध्ये नक्कीच सांगू शकता. आणि हा रेसिपी तुम्ही कधी बनवून पाहिला होता का, लच्छा पराठा बनवून पाहिला होता का, कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.